All, me Sonali, the Sonali lifestyle या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करत आहे. आणि आजचा विशेष म्हणजे माझ्या मंदिराबद्दलची एक्साइटमेंट. आता हे मंदिर मी स्वतः डिझाईन केलं आहे, थोडंसं युनिक पद्धतीने आहे. आतमधलं जे कोरेटेड आहे ते सगळं सागवानचं आहे. सो मग त्यासाठीच आमचं मेन चालू आहे की आपण आपल्यासाठी घर बांधतो, आपल्यासाठी सगळं असतो, मग देवासाठी का नाही? तर खूप साऱ्या पद्धतीने मंदिर खूप छान छान मार्केटमध्ये आहे. पण माझं असं होतं की कधीमधी आमच्या घरात काही मुलं आहे नवीन, काही काही वेगवेगळ्या गोष्टी खाता, कधी व्हेज खाता, कधी नॉनव्हेज खातील. तर ह्या हिशोबाने ते मंदिर अशा पद्धतीने मला बनवायचं आहे की जेणेकरून अशा वेळेस काही झालंच किंवा माझे काही टाईम ड्युरेशन असतो प्रत्येक पायीचा महिन्यातला, तर त्याच्यामध्येही देवाचा एक सिक्युअरपणा व्यवस्थित पाहिजे की सावली नाही पडली, ह्या काही या सगळ्या गोष्टी मी डोक्यात ठेवून ठेवून आहे ना, मी एक अशी डिझाईन बनवली की मला असं वाटलं की हां, आता हे योग्य आहे. मग त्याप्रमाणे स्केच बनवला, त्याप्रमाणे सगळ्या गोष्टीच्या मी बारीक बारीक गोष्टी कलेक्ट केल्या, मार्केटमध्ये कोणकोणते शॉप आहे त्यासाठी योग्य तेही कलेक्ट केले. आणि फायनली नंतर मग डिझाईन केल्यानंतर आमचे जे इंटिरियरवाले आहेत त्यांनाही दिलं आणि त्यानंतर त्यांनी सुरू केलं काम. आता काम हे बाहेरचं झालं आहे, पण आतमधल्या साच्याचं काम बाकी. आणि ते करता करता त्यांच्याकडून थोडासा प्रॉब्लेम झाला की त्या इंचच्या ज्या पायऱ्या असतात त्या पायऱ्या व्यवस्थितपणे झाल्या पाहिजे. हे बघा आमची चिंगू मुंगू. <laughs> सो त्या पायऱ्यासाठी मला आता तिथं जाणं आहे. आता नाही, पण आम्ही थोडंसं इव्हिनिंगला निघतो इथून. तर ती इव्हिनिंगला निघाल्यानंतर तुम्हाला पूर्ण दाखवते की नेमकं मंदिराचं स्ट्रक्चर हे कशा प्रकारे फायनलाइज होतं आहे. फक्त बाहेरचं आउटलेट आणि पूर्ण झाल्यानंतर तर मी तुम्हाला दाखवीलच. आणि मला खरंच गॅरंटी आहे की तुमच्यापैकी खूप जण त्याचं कॉपी, म्हणजे कॉपी म्हणायला काही हे नाही, व्यवस्थित वर्ड नाही येतो, पण तुमच्यापैकी खूप सारे तसा करायचा प्रयत्न नक्कीच करतील, कारण की ते खूप जेन्युइनली एक मिडल क्लास जे हाऊसवाईफ असते त्या प्रकारे विचार करते. आणि खूप कमी जागेतच आहे, असं काही नाही आहे की जागा खूप पाहिजे कमी पाहिजे, खूप कमी याच्यातच आहे. पण तुम्हालाही जर आवडलं तर तुम्ही नक्की करा, कारण की कमी कॉस्ट आहे. फक्त प्रॉब्लेम येतो तो सागवानला, कारण की सागवान अतिशय खूप महाग आहे. मी आत्ताच पिंपरीच्या मार्केटमध्ये जाऊन आले, तर तिथे जवळपास छोटे छोटे जे खांब आहे ते 1700 रुपये जोडीला आहे. आता एवढेसे छोटेसे खांब 1700 जोडीला, तर थोडासा तुम्ही विचार करा की पूर्ण आतमधलं जे स्ट्रक्चरचं आउटलाईन जे आहे तर त्याला किती लागेल. सो ह्या गोष्टी तुम्ही डोक्यात घ्या की नेमकं कशा प्रकारे कुठे एक्सपेन्स करायचा. पण माझी जी इच्छा होती की आतमधून सागवानच पाहिजे, म्हणून मी त्या पद्धतीने करते. बाहेरून जरी आउटलेट वेगळं असतं प्लाउडचं, पण आतमधला सगळा म्हणजे मंदिराच्या स्टेअर, मंदिराच्या प्रत्येक गोष्ट आतमधली जिथे मंदिरातल्या देवांची वास आहे ते सागवानी आहे. तर चला मग आजचा काय रिपोर्ट आहे माझ्या घरच्या मंदिराच्या बद्दलचा प्रोग्रेस तो मी दाखवते. चला तर मग, आणि जे फर्स्ट टाइम असेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा चॅनल.
सो चला माझ्यासोबत आमच्या न्यू फ्लॅटला मंदिराची डिझाईन बघायला. संध्याकाळच्या टायमिंगला आम्ही निघालो फ्लॅटकडे. फ्लॅटकडे निघताना माझ्या दोन्ही गोंडस बाळांचा हट्ट चालू झाला, बाबा तुम्ही सकाळपासून आम्हाला चॉकलेट घेतलं नाही, आता आम्हाला चॉकलेट घ्या, नाही तर आम्ही येणार नाही. मग काय, बालपणाचं ब्लॅकमेल चालू झालं आमच्यावर.
काय ते?
शेवटी दोघांनी ते छोटे छोटे चॉकलेट घेतले, तेव्हा शॉर्ट चॉकलेट घेतल्यावरच शांत झाले. आणि मग आम्ही निघालो विजेच्या दिशेने. तिथं गेल्यानंतर त्यांनी आउटलेट पूर्ण केलंच होतं, पण थोडीशी केली होती की हा जो ब्लॉक दिसतो हा खूप मोठा केलता, तर मी शेवटी त्यांना तो कापायला लावला तिथल्या पायऱ्यासाठी, कारण मला सागवानचं तिथून ओन करायचं, वरून कवरअप करायचं होतं. मग शेवटी त्यांनी हा साचा बनवला. साच्याच्या वर ज्या सगळ्या एक मनारा असतो आपण म्हणतो पायऱ्याचा, तो मला फक्त ठेवायचा होता एक 15-15 20-20 याच्या मीटरच्या, आणि त्यावर सोडायच्या होत्या 3-3 इंचच्या थोड्याशा जागा.
भिंत भिंत.
सो अशा प्रकारे यांनी हा साचा बनवला आहे. आता ह्या साच्यावर हळूच पद्धतीने वर पूर्ण पॅक करणार आणि साईडला डोअर करणार, आणि मग माझं काम होतं चालू.
पाय बघा, सटकन एकदम पायाला लागेल कोणाच्या.
पुढचं काम चालू होणार मेन डिझायनिंगची. आता हे बघा, चंगू मंगू आमचे जाऊन बसले पहिलेच, देवाच्या पहिलेच ते दोघं जाऊन बसले. आणि मग काय, त्यांची मस्ती चालूच तिथे. आणि हा अशा प्रकारचा वरचा ब्लॉक त्यांनी तयार केला. हे सगळं फायनल झाल्यावर आम्ही निघणार आहोत, गेलो आमच्या घरी. भेटूया परत नवीन ब्लॉगसहित नवीन अपडेटवर. काही नवीन तुमच्याकडे असं असेल, तुमच्या काही नवीन नवीन आयडिया असेल तर नक्कीच कमेंटमध्ये मला टाईप करा आणि शेअर करा. आणि सोनाली हर्बल हेअर ऑइलचं प्रोडक्टही नक्की बुक करा. भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळ. तोपर्यंत बाय.